नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी, मिळणार सर्व लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपल्या सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजच्या अपडेट सहित सुरू करूया. सरकारी कर्मचारी शासन सेवेत असताना अपघातामुळे व इतर वैद्यकीय कारणास्तव अनफिट झाला असेल, अशा प्रकारे सदर कर्मचाऱ्यास शासन सेवेतून काढून टाकता येत नाही, तर त्यांना निवृत्तीपर्यंत सर्व प्रकारचे आर्थिक लाभ व इतर लाभ देणे बंधनकारक ठरते. अशा प्रकारचा दिलासादायक निर्णय मुंबई मॅटकडून नऊ जून रोजी देण्यात आला आहे. याचिकाकर्ते चबनय्या संगमठ हे सोलापूरचे रहिवासी असून ते पोलीस शिपाई पदावर कार्यरत होते. ते खाजगी कामानिमित्त रजेवर असताना दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार बावीस रोजी त्यांचा अपघात झाला. त्यात त्यांची पत्नी व ती गंभीर जखमी झाली. यामुळे त्यांना काम करता येणे शक्य नसल्याने त्यांची नेमणूक ही फौजदार चावडी पोलीस ठाण्यातून नेमणूक करण्यात आली. कालांतराने त्यांना पक्षाघाताचा झटका आला. त्यामुळे त्यांना मेडिकल बोर्डपुढे पाठवण्यात आले. मेडिकल बोर्डने त्यांना अनफिट घोषित करण्यात आल्याने सोलापूर पोलीस आयुक्तांनी त्यांना नोकरीतून काढून टाकले. यावेळी त्यांना पेन्शन देण्याची तयारी दर्शवण्यात आली. परंतु यावेळी संगमठ यांनी मॅटमध्ये धाव घेतली. मॅटमध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयातील कुणाल सिंग प्रकरणाचा हवाला दिला. यावेळी मुंबई मॅटने संगमठ यांना दिलासा देत दिनांक अठरा अकरा दोन हजार बावीसचा इनव्हॅलिड पेन्शनचा आदेश रद्द करत पेन्शन नियम वीस चार अनुसार शासकीय कर्मचारी निवृत्तीपर्यंत नोकरीत आहे असे ग्राह्य धरून चोवीस तास नेमणुकीवर असतात असे समजावेत असे स्पष्ट करीत त्यांना सेवानिवृत्त होईपर्यंत सर्व प्रकारचा आर्थिक लाभ देण्याचे आदेश जारी करण्यात आले आहे. त्यावेळी संगमठ यांची बाजू मॅटमध्ये ॲडव्होकेट भूषण बांदिवडेकर व गौरव बांदिवडेकर यांनी मांडली व अखेर संगमठ यांना न्याय मिळवून दिला. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.